नमस्कार मित्रो, तुम्ही पण व्हिडिओ बघून मेरा राशनवाला जे काही ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड केलंच असेल आणि डाउनलोड करून त्याच्यावरती तुम्ही स्वतःचा लॉग इन करण्याचा प्रयत्न केलाच असेल. मीही तेच काम केलं की मेरा राशन 2.0 नावाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन मी प्ले स्टोअरवर सर्च केलं. मला दिसलं तिथे की मेरा राशन 2.0, त्याला मी इन्स्टॉल करण्याचा प्रयत्न केला. इन्स्टॉल करण्यासाठी थोडासा वेळ घेत होतं, कारण माझं जे इंटरनेट आहे ते थोडंसं स्लो चालतं आहे याच्यामध्ये. जोपर्यंत हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल होतं तोपर्यंत मी त्याच्यामध्ये जे काही फोटो दिले होते, त्यांची जे काही माहिती दिली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी म्हटल्या होत्या की तुम्ही डिजिटल राशन डाउनलोड करू शकतात, तुमच्या घरातल्या एखाद्या मेंबरचं नाव तुम्ही ॲड करू शकतात, तुम्हाला असेल ती माहिती तुम्हाला ह्या ॲप्लिकेशनमध्ये एडिट करता येऊ शकते. तर मी ते बघितलं आणि बघितल्यानंतर जे ॲप्लिकेशन आहे ते इन्स्टॉल होतं याची वाट बघितली. इन्स्टॉल होईल तोपर्यंत मी माझा जो आधार कार्ड नंबर आहे तो बघून घेतला. आता ज्यावेळेस हे इन्स्टॉल झालं, इन्स्टॉल व्हायला सुरुवात झाली, तोपर्यंत मी बघितलं की ॲप्लिकेशन इन्स्टॉल होतं आहे असं. त्या इन्स्टॉल झाल्यानंतर मी त्याला ओपन करण्याचा प्रयत्न केला. ओपन झालं माझ्याकडे, तर ओपन त्याच्यामध्ये लिहिलं होतं गरीब कल्याण अन्न योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना लिहिलं होतं. त्यांनी लँग्वेज सिलेक्ट करायला लावली. मी पण इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करून घेतली, कारण माझी इंग्लिश थोडीशी चांगली आहे म्हणून. त्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला दिल्या होत्या, जसं की पहिलं दिलं होतं राशन कार्ड, नंतर दुसरा ऑप्शन होता मॅनेज फॅमिली डिटेल्स, तिसरं होतं राशन एंटरटेन समथिंग काहीतरी लिहिलं होतं. मी पण बेनिफिशरीमध्ये माझा आधार कार्ड नंबर टाकून घेतला. टाकल्यानंतर खाली काही कॅप्चा कोड मला दिलेला होता, जसं की I3P8. मी तो चांगल्या पद्धतीने टाकून घेतला, नीट बघितला. टाकल्यानंतर मी लॉग इन करण्याचा प्रयत्न केला, तर लॉग इन केल्यानंतर मला ते अननोन दाखवत होतं. हे एरर दाखवतं आहे ॲप्लिकेशन, कारण मला वाटतं ॲप्लिकेशन नवीन आहे आणि नवीन असल्यामुळे काही माहिती त्याच्यामध्ये अजूनही नसेल. जसजसं हे ॲप्लिकेशन तुम्हाला अपडेट होताना दिसेल, तुमचीही माहिती याच्यामध्ये नक्की येऊन जाईल. मी बऱ्याचदा प्रयत्न केला, बऱ्याचदा प्रयत्न केल्यानंतरही हे ॲप्लिकेशन उघडलं नाही. पण मला वाटतं की ज्यावेळेस हे ॲप्लिकेशन तुमचं उघडून जाईल त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टी दिसायला भेटतील. जसं की जर हे ॲप्लिकेशन उघडतं तर तुमच्या आधार कार्ड नंबरवरती तुम्हाला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला तिथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला MPIN set करावा लागेल. जो MPIN तुम्ही जर सेट करून घेतला एकदाचा, तर MPIN set झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी माहिती आहे, तुमची जी रेशन कार्डची जी माहिती आहे ती तुम्हाला तुमच्यासमोर दिसायला लागेल. त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल असतील, जसं की तुम्हाला तुमच्या फॅमिली मेंबरचा जो डिटेल आहे त्याच्यामध्ये भरता येऊ शकतो. तसंच की तुम्हाला तुमच्या एखाद्या फॅमिली मेंबरची जी डिटेल आहे ती एडिट करता येऊ शकते. ऑनलाईन राशन कार्डसुद्धा तुम्हाला काय करता येईल, याच्यामधून डाउनलोड करता येऊ शकतं. म्हणजे तुम्हाला जर डिजिटल राशन कार्ड हवं असेल तर डिजिटल राशन कार्डसुद्धा या ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करता येण्याच्या सुविधा अवेलेबल करून दिलेल्या आहेत. पण सध्या तरी मला वाटतं की हे जे ॲप्लिकेशन आहे त्याला अजून अपडेट करण्याची गरज आहे, कारण बऱ्याच लोकं असे असतील की ज्यांचे जे आधार कार्डचे नंबर्स आहेत अजूनही हे ॲप्लिकेशन घेत नाही. जसं मला हे परत परत एक एरर दाखवतो आहे, त्याचं नाव आहे अननोन. म्हणजे एखाद वेळेस हे जर आपला जो आधार कार्ड असतो त्याला मोबाईल नंबर लिंक नसतो, पण मला वाटतं माझा आधार कार्ड नंबर लिंक असूनही ॲप्लिकेशन मला असं दाखवतं आहे. मला वाटतं की ह्या आपला अपडेट करण्याची गरज आहे.
ठीक आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.